हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज आपण अशा प्रकारची स्लीव्ज डिझाईन कटिंग स्टिचिंग पाहणार आहोत. तर इथे बघू शकताय आणि ती जर डिझाईन तुम्हाला शिकायची असेल तर व्हिडिओ जो आहे तर तो तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करू नका, एकदम छोटासा व्हिडिओ आहे. तर इथे बघू शकताय मी कॅनव्हास घेतलेला आहे, 2-2.5 इंच असं पट्टी काढून घेतलेली आहे कॅनव्हासची. आणि त्यानंतर हे पहा, आपलं जे दंडाचं घेर आहे त्यापेक्षा 1 ते 1.5 इंच आपल्याला वाढवून घ्यायची आहे लांबी. आणि हे पहा, अंदाजे मी असा फक्त गोल आकार इथे देऊन घेत आहे. जर मोजून घ्यायचं असेल तर मोजूनसुद्धा घेऊ शकताय तुम्ही. त्यानंतर गोल असा आकार देऊन मी दोन्ही बाहीचं कॅनव्हास जे आहे तर ते एकत्रच कटिंग करत आहे अशा प्रकारे, आणि दोन्ही बाही एकत्रच धरलेला आहे आणि कटिंग करून घेत आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे कॅनव्हास. तर दोन आहे तिथे एक साईडला ठेवून द्यायचं आहे आणि एक आता घेतलेला आहे. इथे मेन फॅब्रिकवरती मेन जी स्लीव्ज आहे त्याच्यावरती सुलट बाजूनेच आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि अस्तरवरती आपण ही कॅनव्हास जे आहे तर ते अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. तर कॅनव्हास ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हासवरती सावकाश प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच आकारामध्ये आपण अशा पद्धतीने शिलाई मारून घेणार आहोत. तर इथे बघू शकताय खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते आणि एकदम कमी वेळात सांगितलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर कमीत कमी वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न मी करत असते मैत्रिणींनो. तर इथे बघू शकता आपण स्टिचिंग करून झाल्याच्या नंतर छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मी इथे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे तर ते इथे कट करून घेते आणि संपूर्ण गोलाकार भागामध्ये सुद्धा जरी तुम्ही कट छोटे छोटे मारले तरी एकदम छान असं आपले जे गोल आहेत तर ते व्यवस्थित गोल असे येऊन जातील. गोलाच्या ऐवजी तुम्ही इथे त्रिकोणसुद्धा घेऊ शकताय. तर इथे मी सरळ व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता हे गोल जे आहे तर ते व्यवस्थित करून इस्त्री मारून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही इथं इस्त्री मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि एकदम साधी सोपी स्लीव्ज आपली आणि दिसायला ट्रेंडिंगमधली छान अशी स्लीव्ज आपली तयार झालेली आहे. तर आता चारही बाजूने मी अशा प्रकारे स्लीव्ज स्टिचिंग करून घेते आणि मी पुढे फोटो टाकलेलाच आहे कशा प्रकारे स्लीव्ज दिसते ते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी किंवा blouse design, cutting, stitching, sleeves design यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती पेपर कटिंग वगैरे सगळेच व्हिडिओ अपलोड होत असतात. ट्रेंडिंगमध्ये असलेले sleeves designs, backneck designs सर्व डिझाईन्स अवेलेबल असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा.
जेणेकरून मी जो काही असा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर इथे बघू शकता एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून घेतलेली आहे स्लीव्जला अस्तर जोडून आणि आपलं मध्यभाग काढून घेऊन आपण एक छोटासा वरती कट मारून घ्यायचा आहे. आता इथं मध्ये मी मणी लावून घेणार आहे, मधल्या भागाला जे आहे तर ते मणी लावणार आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर छोटे छोटे लटकन किंवा पाईप तुम्ही करून घेऊ शकता. याच ब्लाऊजची बॅक नेक डिझाईन मी त्यावरती आरी वर्क केलेलं आहे. घरच्या घरी साध्या सुईने आपण आरी वर्क करू शकतो. इथे बघू शकता स्लीव्ज जी आहे तर ती एकदम सुंदर अशी स्लीव्ज आपली दिसत आहे. तर पाहू शकताय मैत्रिणींनो, हाच ब्लाऊज आहे, यावरती मी आरी वर्क केलेला आहे घरच्या घरी साध्या सुईने. तर याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर इथे बघू शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तर आणि स्लीव्जसुद्धा इथे मी दाखवत आहे तुम्हाला, खूप सुंदर अशी स्लीव्ज तयार झालेली आहे. तर चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Thank you.